Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चला तर जाऊ आपण गोबीच्या शेतात. हे आहे आमचं गोबीचं शेत. हे बघा, गोबीची कशी लागवड केली आहे ती थोडक्यात मी तुम्हाला सांगते. पहिले या शेतामध्ये आम्ही गहू पेरला होता, नंतर नागाटी आणि वखरपाळी करून शेत हे तयार केलं व नंतर मग याच्यात बैलाच्या सऱ्या पाडल्या. बैलाच्या सऱ्या पाडून झाल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये गोबीची लागवड केली. तर गोबीचं जे रोप आहे ते घरीच आम्ही बेडवर तयार केलं होतं आणि सऱ्यांनी पाणी देऊन 2-2 तास समजा 4 ते 6 वाजेपर्यंत या गोबीची लागवड केली आणि गोबी लावून एक महिना पूर्ण झाला. तर त्याच्यात असं थोडंसं कीड लागलेलं होतं पानाला वगैरे.
आणि शेजारीच या ठिकाणी शेपूची सुद्धा अशीच मशागत करून सऱ्या वगैरे पाडल्या आहेत आणि शेपूसाठी आणि नंतर सऱ्या वगैरे पाडून शेपू ही फेकली.
त्यानंतर आम्ही अशी चांगली फवारणी घेतली. फवारणी घेऊन आता गोबीची चांगल्या प्रकारे अशी सुधारणा झालेली आहे. नंतर आता काही दिवसानंतर याला
त्यानंतर बैलांनी त्याची मशागत केली, म्हणजे असं वखर वगैरे हाणला आणि नंतर सऱ्या पाडल्या आणि सऱ्यांनीच त्या शेपूला सुद्धा पाणी दिलेलं आहे.
त्याला फुलं लागतील ते तर मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आणि असा आहे आमचा गोबीचा प्लॉट.
परंतु शेपू ही खूप छोटी आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतसुद्धा नाही. परंतु ज्यावेळेस आता ही शेपू 15 दिवसानंतर अशी दिसायला लागेल.
म्युझिक टाकायचं.
परंतु शेपू काढण्यास एक महिना अजून बाकी आहे. एका महिन्यानंतर शेपू ही काढायला येईल आणि खूप अशी शेतातील हिरवीगार शेपू मी तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि शेपूसुद्धा कशी वाटली हे नक्कीच सांगा. आणि हा ह्यो जो दिसतो तुम्हाला सगळीकडे जाळ्या लावलेल्या, तर ह्या ज्या जाळ्या आहेत या जाळ्या आम्ही जे माकडं आणि रोई याचा खूप असा शेतकऱ्यांना त्रास होत आहे, त्यामुळे शेती करणं खूप असे अवघड झाले आहे. परंतु असं काही संरक्षण करून आम्ही ही जाळ्या वगैरे लावून असे जे हे भाजीपाला वगैरे लावतो. आणि आता सगळीकडं जे दिसतं ना तुम्हाला, हे सगळीकडे सगळे असे काळे वगैरे शेतं दिसतात. आणि ज्या ठिकाणी हिरवेगार असे शेत आहे त्या ठिकाणी असे जनावरी हे खूप असे त्रास देतात. त्यामुळे सगळीकडून असे जाळी लावलेली आहे, त्यामुळे जनावरांचा त्रास हा कमी होतो. असं आहे आमचं हे गोबीचा आणि शेपूचं शेत. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कसा वाटला हा ब्लॉग, कसा वाटला हा गोबीचा आणि शेपूचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.